नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. अशातच आता एजेच्या मदतीने लीला सुरू करणार अभिनयाचा नवा प्रवास. लीला बनणार हिरोईन, सुनांना फुटला घाम. नवरी मिळे हिटलरला मालिकेची कहाणी आता इंटरेस्टिंग होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच आता मालिकेचे येणाऱ्या एपिसोडचे नवीन प्रोमोज देखील समोर येत आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे की एकीकडे एजे लीला आहे, त्यांच्यामध्ये गप्पा चालू असतात. तेव्हा एजे म्हणतो की लीला, हे माझ्या प्रश्नांचे उत्तर नाही आहे. तेव्हा लीला म्हणते की एजे, काय झालं मला कळेल का? मग तेव्हा एजे लीलाला म्हणतो की हो, मला तू कोणावरही डिपेंडंट नको आहे, मला तुझं एक वेगळं व्यक्तिमत्व हवे, तुझी स्वतःची ओळख मला हवी आहे, स्वतःची ओळख तुझी असायला हवी आहे, त्यामुळेच तू तुझी स्वप्न पूर्ण करावेत, स्वतःच्या पायावर उभं राहावं असं मला वाटते आणि ते व्हायलाच हवं. तू तुझी जी काही स्वप्न मागे सोडली आहेस ना, ती आता तू यापुढे पूर्ण करायचीस, अशी माझी इच्छा आहे. हे ऐकल्यावर लीलाला खूपच आनंद होतो. पुढे बघायला मिळतं की एजेच्या मदतीने आता लीलाने निर्णय घेतलेला आहे, जो ती घरातल्या सुनांसमोर आणि आपल्या सासूसमोर सांगत आहे. लीला सासूबाईंना म्हणते की आई, आजपासून आता मी आळस करणार नाही, आराम पुरे झाला, जे स्वप्न मी मागे सोडलं होतं आता ते मी पूर्ण करणार आहे आणि त्यासाठी आता आराम बंद आणि ऑडिशन सुरू, कारण हिरोईन होण्याचं स्वप्न माझं होतं लग्नाआधी आणि ते स्वप्न आता मी यापुढे पूर्ण करणार आहे. हे ऐकल्यावर आईसुद्धा खूप खुश होतात, पण आता सुनांना मात्र घाम फुटलेला आहे. लीलाचं हे सगळं बोलणं ऐकून आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सुना काय कुरघोडी करणार, लीला आपल्या ॲडमिशनला पोहोचू शकणार की नाही, लीला हिरोईन बनणार की नाही आणि अभिनयाचा तिचा प्रवास सुरू होणार की नाही. आता हे सगळं बघणं खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. परंतु तुम्हाला ही मालिका आवडते का ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.